तारीख 6 ऑक्टोबर. दिल्लीतल्या timarpur police स्टेशनमध्ये एक फोन आला. फोन करणाऱ्याने गांधी विहार परिसरातल्या एका बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर आग लागल्याचं पोलिसांना सांगितलं. आग लागल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत अग्निशमन दलाचे जवान तिथं पोहोचलेले. आग विझवण्याचं काम सुरू होतं. आग लागलेल्या घरात पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान पोहोचले तेव्हा त्यांना जळालेल्या अवस्थेत एका तरुणाचा मृतदेह सापडला. हा मृतदेह होता UPSCची तयारी करणाऱ्या Ramkesh Meenaचा. आगीत होरपळून रामकेशचा मृत्यू झाला असावा असं पोलिसांना वाटलं होतं. त्याच अनुषंगाने पोलिसांनी गुन्हाही दाखल केला. पण तपास झाला आणि आगीच्या घटनेत एक धक्कादायक ट्विस्ट आला. ही आग शॉर्ट सर्किटने किंवा इतर कोणत्या कारणाने लागली नव्हती, तर रामकेशच्या गर्लफ्रेंडने आपल्या एक्स बॉयफ्रेंडच्या मदतीनं ही आग लावली होती. रामकेशचा थंड डोक्यानं खून केल्यानंतर रामकेशचा मृत्यू हा अपघात होता हे दाखवण्यासाठी त्यात या घरातून पोलिसांना एक हार्ड ड्राईव्ह मिळाली, ज्यामध्ये 15 महिलांचे अश्लील व्हिडिओ आढळून आलेत. त्यामुळे या हत्येचं गूढ अजूनच वाढलंय. पण दिल्लीत गर्लफ्रेंडने आपल्याच बॉयफ्रेंडला का संपवलं? यात सिलेंडरवाल्या एक्स बॉयफ्रेंडचा काय रोल होता? रामकेशच्या हत्येचा प्लॅन कसा रचला होता? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. गोष्ट सुरू होते मे 2025 मध्ये. दिल्लीत राहणारा 32 वर्षांचा Ramkesh Meena हा तरुण नोएडाला एका कंपनीच्या जॉब इंटरव्ह्यूसाठी गेला होता. या इंटरव्ह्यूच्या दरम्यान त्याची 21 वर्षीय Amrita Chauhan सोबत भेट झाली. अमृता सुद्धा नोएडाला इंटरव्ह्यूसाठी आली होती. दोघंही एकमेकांना पहिल्यांदाच भेटले. त्यांचं बोलणं झालं आणि घरी जाण्याआधी दोघे कॉफी प्यायला गेले. नंबर एक्सचेंज झाले, दोघांमध्ये बोलणं सुरू झालं, ओळख वाढत गेली आणि दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले. सगळं एकदम झटपट घडत होतं, इतकं की मे मध्ये भेटल्यावर ऑगस्टमध्ये या दोघांनी लिव्ह इन मध्ये राहण्याचा निर्णय घेतला. मग दोघंही दिल्लीतल्या एका फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले आणि एकत्र राहू लागले. रामकेश UPSCची तयारी करायचा, दररोज क्लासला जायचं, मग ऑनलाईन लेक्चर करायचे आणि घरी अभ्यास करायचा असा त्याचा दिनक्रम. तर अमृता मूळची मुरादाबादची, ती दिल्लीतल्याच एका कॉलेजमध्ये फॉरेन्सिकच्या थर्ड इयरला शिकत होती. लिव्ह इन मध्ये शिफ्ट झाल्यावर दोघांचं सुरुवातीला सगळं काही नीट सुरू होतं. दोघंही एकमेकांच्या प्रेमात बुडालेले. पण सप्टेंबरमध्ये एक घटना घडली आणि रामकेश अमृता यांच्या नात्यात खटके उडायला सुरुवात झाली. कारण होतं अमृताचा एक्स बॉयफ्रेंड. मुरादाबादला असताना अमृता सुमित कश्यप सोबत रिलेशनमध्ये होती. दोघांनाही सोशल मीडियाचा बराच नाद होता. सुमित गॅस सिलेंडरचा डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो, पण अमृता दिल्लीला शिफ्ट झाल्यानंतर दोघांचं ब्रेकअप झालं होतं. पण सप्टेंबरच्या दरम्यान सुमित पुन्हा अमृताच्या आयुष्यात आला आणि या दोघांचं पूर्वीप्रमाणेच बोलणं सुरू झालं. दरम्यानच्या काळात अमृता आपल्यासोबत बोलत नाही, आपल्याला वेळ देत नाही असा समज रामकेशचा झाला. अमृतापासून आपण दूर गेलोय असं त्याला वाटू लागलं.
रामकेशला अमृता त्याच्या आयुष्यात परत हवी होती. त्यासाठी रामकेशने अमृताला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. रामकेश आणि अमृता या दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाल्यावर रामकेशने अमृतासोबतच्या शारीरिक संबंधांचे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते. आता हेच व्हिडिओ अमृताला पाठवून रामकेश ब्लॅकमेल करत होता. अमृताने त्याला असं न करण्याचा सल्ला दिला. हे सगळे व्हिडिओ डिलीट कर, नाहीतर तुला परिणामांचा सामना करावा लागेल, असंही अमृताने रामकेशला सांगितलं. पण रामकेश ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने अमृताला ब्लॅकमेल करणं सुरूच ठेवलं. त्यामुळे गांधी विहारमधला फ्लॅट सोडून अमृता दुसरीकडे राहायला गेली. तिने सुमितसोबत छत्रपूरमध्ये एक खोली भाड्याने घेतली आणि तिथं त्याच्यासोबत राहायला लागली. अमृतासोबतचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ रामकेशने एका हार्ड डिस्कमध्ये ठेवले होते. अमृता या हार्ड डिस्कची मागणी रामकेशकडे वारंवार करायची, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होतील या भीतीने ती घाबरली होती. त्यामुळे तिने सुमित सोबत मिळून एक प्लॅन बनवला. प्लॅन होता रामकेशच्या घरात जाऊन अश्लील व्हिडिओ असणारी हार्ड डिस्क चोरण्याचा. या प्लॅनसाठी सुमितने त्याचा मित्र संदीप कुमारला सामील करून घेतलं. ठरल्याप्रमाणे आधी अमृता हार्ड डिस्क घेण्यासाठी रामकेशच्या घरी गेली, पण तिच्या हाती ती काय लागली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी तिघांनी मिळून पुन्हा रामकेशच्या घरी जायचं ठरवलं. सगळं नियोजन झालं आणि मग आला 6 ऑक्टोबरचा दिवस. 6 ऑक्टोबरच्या मध्यरात्री सुमित आणि संदीप मास्क घालून रामकेशच्या घरात घुसले. काही वेळाने अमृताही रामकेशच्या घरात गेली. साधारण 39 मिनिटांनंतर म्हणजे मध्यरात्री 2:57 हे तिघेही घराच्या बाहेर पडले. त्यानंतर एक मोठा धमाका झाला आणि रामकेशच्या घरात आग लागली. शेजारच्या लोकांनी आगीची माहिती अग्निशमन दल आणि पोलिसांना दिली. मग पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. त्यांना घरात रामकेशचा मृतदेह सापडला. घरात सिलेंडरचा स्फोट झाला असावा आणि त्या आगीत रामकेशचा मृत्यू झाला असा अंदाज पोलिसांचा होता. पण रामकेशच्या घरच्यांना आपल्या मुलासोबत काहीतरी चुकीचं घडल्याचा संशय आला. त्याच्या घरच्यांनी पोलिसांकडे घातपाताच्या अँगलने तपास करण्याची मागणी केली. मग पोलिसांनी बिल्डिंगमधले CCTV कॅमेरे तपासले. तेव्हा आग लागण्याआधी रामकेशच्या घरी आलेल्या 3 लोकांबद्दल पोलिसांना समजलं. मग पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांकडे तपास केल्यावर त्यांना अमृताबद्दल समजलं. पोलिसांनी अमृताचं लोकेशन ट्रेस केलं आणि ज्या दिवशी ही आगीची घटना घडली तेव्हा ते रामकेशच्या घराजवळच आढळून आलं. पोलिसांचा अमृतावरचा संशय वाढला होता, कारण अमृताचा फोनही स्विच ऑफ येत होता. तिचं शेवटचं लोकेशन मुरादाबादचं होतं. त्यामुळे लागलीच पोलिसांनी एक पथक मुरादाबादला पाठवलं. 18 ऑक्टोबरला तिला ताब्यात घेतलं आणि अमृताच्या चौकशीत या रामकेशच्या हत्येचं सगळं प्रकरण समोर आलं. अमृता आणि सुमितच्या प्लॅननुसार 6 ऑक्टोबरला रामकेशच्या घरात एंट्री केल्यावर या तिघांनी त्याला एका खुर्चीला बांधून ठेवलं आणि मग हे तिघेही घरात हार्ड डिस्क शोधायला लागले, पण त्यांना ती सापडली नाही. दुसऱ्या बाजूला खुर्चीला बांधून ठेवलेला रामकेश त्याची सुटका करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता. त्यामुळे या तिघांनी त्याला कापडाने बांधलं, पण तरी तो काही शांत बसला नाही. मग सुमितने फोनच्या चार्जरने रामकेशचा गळा दाबला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर हत्येचं प्रकरण समोर येऊ नये म्हणून रामकेशचा मृत्यू आग लागल्यामुळे झाल्याचं भासवायचं असा प्लॅन या तिघांनी केला.
अमृता फॉरेन्सिक सायन्सची स्टुडंट होती. तिला क्राईम वेब सिरीजचाही नाद होता, त्यामुळे आगीचा बनाव कसा रचायचा हे तिला माहिती होतं. रामकेशचा मृत्यू झाल्याची खात्री केल्यावर या तिघांनी त्याच्या शरीरावर तेल, तूप आणि वाईन ओतली. मग सुमितने किचनमधून गॅस सिलेंडर आणला आणि तो रामकेशच्या डोक्याजवळ ठेवला. त्याने रेग्युलेटरचा नॉब उघडून ठेवला. जवळच एक मेणबत्ती लावली आणि मग मेन दरवाजा आतून लॉक करत रामकेशचे 2 लॅपटॉप आणि इतर सामान घेऊन हे सगळे तिथून पसार झाले. सुमित गॅस डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करायचा, त्यामुळे गॅस लीक केल्यावर आणि शेजारी मेणबत्ती जळती ठेवल्यावर स्फोट होईल आणि आग लागेल असा त्याला अंदाज होता. साहजिकच तसंच घडलं. तिन्ही आरोपी बाहेर पडल्यावर सिलेंडरचा स्फोट झाला आणि आग लागली. अमृता आणि सुमितचा प्लॅन तगडा होता, पण CCTV फुटेजमध्ये ते दिसले आणि पोलिसांच्या तावडीत सापडले. पोलिसांनी आता या तिघांनाही ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण पोलिसांना तपासात रामकेशच्या घरातून एक हार्ड डिस्कही मिळाली आहे. या हार्ड डिस्कमध्ये 15 वेगवेगळ्या महिलांचे अश्लील व्हिडिओ आढळून आलेत. पोलिसांनी आता ही हार्ड डिस्क फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवली असून हार्ड डिस्कमधले व्हिडिओ महिलांच्या संमतीनं बनवलेत की त्यांना याबाबत कोणतीही माहिती नाही. या व्हिडिओच्या आधारे तो आणखीन कुणाला ब्लॅकमेल करत होता का याचा तपास दिल्ली पोलीस करतायत. पण तोवर चर्चा आहे एक्सला सोबत घेऊन बॉयफ्रेंडला संपवणाऱ्या आणि क्राईम सिरीज बघून एक परफेक्ट खून प्लॅन करणाऱ्या गर्लफ्रेंड अमृता चौहानची.